Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
कोथरूडमध्ये दसऱ्याच्या दिवशी मुलाने चाकूने वार करून वडिलांचीच हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गोळीबार, कोयत्याने हल्ला, घरफोडी अशा घटनांनी पुणे जिल्हा तर चर्चेत आहेच, पण त्याचसोबतच कोथरूडसुद्धा वाढत्या गुन्हेगारीच्या घटनेमुळे चर्चेत आलेले आहे. आता कोथरूडमध्ये दसऱ्याच्या दिवशी एका मुलाने चाकूने वार करून वडिलांचीच हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने कोथरूड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कोथरूडमधील जयभवानी नगर परिसरात ही घटना घडली आहे. तानाजी पायगुडे असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर सचिन तानाजी पायगुडे असे आरोपी मुलाचे नाव आहे. सचिनला कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी तानाजी यांच्या पत्नी सुमन पायगुडे यांनी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोथरूडमधील जयभवानी नगर येथील चाळ क्रमांक दोनमध्ये पायगुडे कुटुंब वास्तव्यास आहे. दसऱ्याच्या दिवशी साधारणतः दुपारी बारा वाजताच्या सुमारास आरोपी मुलगा सचिन हा टीव्ही बघत बसला होता. तेव्हा त्याचे वडील म्हणजेच तानाजी पायगुडे आणि सचिनला टीव्ही बंद कर आणि माझ्या डोळ्यात ड्रॉप टाक असे सांगितले. ज्यानंतर या क्षुल्लक कारणावरून या बापलेकात वाद सुरू झाला. पण काही वेळातच हा वाद टोकाला गेला, ज्यानंतर सचिन याने रागाच्या भरात वडिलांवर स्वयंपाकघरातील चाकूने वार केले. सचिनने वडील तानाजी यांच्या तोंडावर आणि गळ्यावर वार केले. या हल्ल्यात तानाजी गंभीर जखमी झाले होते, त्यामुळे जागीच तानाजी यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी मुलाला ताब्यात घेतले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. पस्तीस वर्षीय सचिन याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या दसरा सणाच्या दिवशी घरात आनंदाचे वातावरण असतानाच जयभवानी नगरमध्ये मुलाने आपल्याच जन्मदात्या बापाचा खून केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलीस अधिक तपास करत आहेत, पण या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत असून या प्रकरणी तानाजी यांच्या पत्नी सुमन पायगुडे यांनी फिर्याद दिली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.